नमस्कार मित्रांनो, मी हॅपी टीम द्वारा सगळ्यांचं स्वागत करत आहे. आता सादर होत आहे भारूड लोकनाट्य. अरे भाऊ, कुठे चालला दादा? आपल्या गावामध्ये कोणती एक बाई आली आहे म्हणते. ते म्हणत होती म्हणते मला की तुला बुरगुंडा होईल. अरे काय सांगते गड्या, चल बघूया आपण काय भानगड आहे.
ए तुया घे, पोटे, मनी घे, ओ मा. बुरगुंडा म्हणजे आमच्या भाषेत त्याला ज्ञान असं म्हणतात. भाऊ, तू पण ऐकून घे माझ्या. भैया गा, तुला बुरगुंडा होई.
बाई, बाई, थांब. कुठे चालली? तुझ्या गोधडीला किती गंदा वास येतोय.
ओ मावशे, काय झालं हो तुला? तुला काही गोधडी दिसते की काय हो? अहो मावशे, हे गोधडी नसून आपली जी रंगीबेरंगी पृथ्वी आहे, ही पृथ्वी आहे. आपल्याला सृष्टीवर जगण्यासाठी काय नाही दिलं? ही झाडं दिले, पक्षी दिले, डोंगर दिले, नद्या दिली, जमीन दिली. पण आपण माणसांनी काय करून ठेवलंय? या पृथ्वीला नुसतं दूषित करून ठेवलंय. प्लास्टिक, कचरा, थुंकणं, हवा. मग मला सांगा भाऊ, आपण जर आपल्याला आपल्या पर्यावरणाचं रक्षण करायचं असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे? बघा बघा, तिने मावशी कशी जाते आता रस्त्यावर कचरा टाकायला. अहो ए मावशे, जरा थांब की, इकडे ये.
काय झालं?
अहो मावशे, तू काय करते इथे?
रात्रीचे शिळं अन्न होते ते टाकलं.
मावशे, तू रात्रीचं शिळं अन्न टाकते रोज रस्त्यावर, जेवढं पोटाला लागते तेवढं बनव की, कशाला जास्तीचं बनवते? आणि आपण हा जो रस्त्यावर कचरा टाकतो याने किती रोगराई पसरते. हो भाऊ, तुला सांगतोय, आपल्याला जर आपल्या पर्यावरणाचं रक्षण करायचं असेल तर काय करावं लागेल आपल्याला? आपल्याला पण प्रत्येकांना एकदा तरी घरी आपले झाड लावावं लागेल. म्हणून म्हणते, रस्त्यावर असा कचरा टाकू नका. एका जनार्दनी सांगून गेला, संतांनी जय जयकार केला, हास्य कल्लोळ पाहुनी. म्हणून म्हणते लेकरं हो, तुम्ही आजची पिढी आहात. तुम्ही जर लोकांना समजावलं तर लोक ऐकून घेतील. म्हणून तुम्हाला एक विनंती करतो या, तुम्ही पण रस्त्यावर कचरा टाकू नका. रस्त्यावर कचऱ्याचं वर्गीकरण करून ओला कचरा, सुका कचरा हा वेगवेगळा ठेवा आणि आपल्या घरातून निघणारा कचरा हा कचरा कुंडीतच टाका. रस्त्यावर थुंकू नका, रोगराईला आमंत्रण देऊ नका. स्वच्छता पाळा आणि रोगराई टाळा. म्हणून माय बापा हो, आपण पण कचरा हा रस्त्यावर टाकायचा नाही आणि आपल्या आजूबाजूला परिसर आपल्याला स्वच्छ ठेवायचा आहे. स्वच्छता पाळा आणि रोगराई टाळा. धन्यवाद.